याचा बंदोबस्त पण करायचा आणि याच्यावर कृपा दृष्टी करायची. म्हणून निघाले कसे, निघाले कसे? वेश बदलला. भगवंताला वेश बदलायला किती वेळ लागतो? खरं आमचे भगवंत कसे आहेत? कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्र. कर्पूर गौर आहेत, पण आज रंग बदलला, काळा कभिन्न रंग धारण केलाय, धिप्पाड शरीर यष्टी. बोवाकडे पाहू नका. भगवान शंकरांचं मी वर्णन करत होतो, बोवा असा आहे त्याला काय बोवा करणार. भगवान शंकर असे धिप्पाड भिल्ल असे सहा साडेसहा फूट उंची, पिनाक नावाचं धनुष्य घेतलं, वाकडं तिकडं, आणि त्याच्यात रानटी बाण घेतले आणि निघाले. निघाले म्हटल्यानंतर पार्वती देवींचं लक्ष होतं कुठे? भक्ताला भेटायला. मी येणार, अशा नाही यायच्या, माझ्यासारखा वेश धारण करा, मी शबर आहे, तुम्ही शबरी व्हा. पुरारी भिल्ल वेशधारी, पुरारी भिल्ल वेशधारी, शबरी रूप नटे गौरी, शबरी रूप नटे गौरी, पुरारी भिल्ल वेशधारी, शबरी वेश नटे गौरी. आता वर्णन केलंय शंकर भगवंत कसे दिसत होते. फुलांच्या गळ्यामध्ये माळा, वा, फुलांच्या गळ्यामध्ये माळा, शिरीषिकी पिच्छ मुकुट केला, शिरीषिकी पिच्छ मुकुट केला. मोरपिसाचा खोलेला मुकुट हा डोक्यावर परिधान केलाय आणि गळ्यात फुलांच्या माळा, म्हणजे मोगऱ्याची वगैरे फुलं नाहीत, रानटी फुलं होती. भगवंत कधी वेश चुकणार नाही. आता त्या कशा नटल्या? आमच्या पार्वती देवी आल्या ना बरोबर. ती ही जननी जगदंबा, वा, ती ही जननी जगदंबा, वा वा, जगदंबा, वा, जगदंबा जगदंबा जगदंबा, वा, ती ही जननी जगदंबा, करी धरी वसुत अवलंबा, करी धरी वसुत अवलंबा, करी धरी वसुत अवलंबा.